हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आता रक्षाबंधन येतोय, रक्षाबंधनला मिठाई तर बनवली जातेच. मग आज आपण बेसनचे पेढे बनवतोय. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे कढईमध्ये 1 कप बेसनचं पीठ आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. आणि आता आपण हा मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर हा एक 5 ते 10 मिनिट आपण हा भाजून घेणार आहोत. कलर जरा चेंज झाला आणि कच्चेपणा बेसनमधला निघून गेला की मग आपण गॅस बंद करायचा. तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवत व्यवस्थित परतवून घेऊन भाजून घ्यायचं आहे. या रक्षाबंधनला तुम्हाला गोडाची मिठाई काय बनवायची सुचत नसेल किंवा बाहेरून विकतसुद्धा आणायची नसेल तर तुम्ही हे बेसनचे पेढे नक्की बनवा. खूप सोपे आहे बनवायला. त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा कप साजूक तूप टाकून घेते आणि आता पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. करायला खूप सोपे आहेत. तर इथे बेसनमध्ये तूप वितळलं गेलंय आणि व्यवस्थित कलरसुद्धा बघू शकताय चेंज झालेला आहे. आता मी याच्यामध्ये रेड कलर घालते, रेड फूड कलर. मस्तच. जर काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या चमच्याच्या सहाय्याने मोडून घ्यायच्या. आता आपण गॅस बंद केला आहे. आता आपण पाक बनवून घेऊया. एका पातेल्यामध्ये आपण 1 कप साखर घेतले आणि 1 कप साखरेसाठी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. साखर वितळायला सुरुवात झाली, उकळी आली. आपल्याला जास्त कडक पाक बनवायचा नाही आहे, एक तारी पाक बनवायचा आहे. जर जास्त कडक बनवला तर पेढे कडक होतील, त्यासाठी एक तारीच पाक बनवायचा आहे. तर इथे आता मी तुम्हाला दाखवते. पाक नेहमी थंड झाल्यावरच चेक करायचा. बघू शकता एक तार आली आहे. आता आपण जे मिश्रण बनवले त्या मिश्रणमध्ये आपण विलायची पावडर घालून घेऊया, म्हणजेच पेढ्यांना मस्त सुवास येईल. त्यानंतर मी 2 चमचे मिल्क पावडर घालून घेते आणि आता आपण हे सगळं मिश्रण एकत्रितरित्या मिक्स करून घेऊया.
कलर थोडा मिक्स झालेला नाही आहे. तुम्ही जेव्हा बेसनचं पीठ आणि मैदा भाजत असता त्याचवेळी कलर टाका, म्हणजे मिक्स होईल. आता आपण याच्यामध्ये जो बनवलेला पाक आहे तो पाक याच्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया एकत्रित. अजून मी गॅस बंदच ठेवलेला आहे. तर पूर्णपणे मिक्स झाले की मग आपण गॅस चालू करूया. जर काही गुठळ्या होत असतील तर चमच्याच्या साहाय्यानेच मोडून घ्यायच्या. तर आता मी गॅस लावलेला आहे आणि स्लो गॅसवर एक 2 ते 3 मिनिट आपण व्यवस्थित परतवून घेऊया. मस्त. आता गॅस बंद करते. या स्टेजला गॅस बंद करायचा. मिश्रण बघू शकताय. आणि आता हे मिश्रण आपण 1 तासासाठी असंच थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. सुरुवातीला आता तुम्ही बघा किती पातळ आहे, पण हे हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. आता 1 तासाने मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अजून थोडं घट्ट व्हायची गरज आहे, त्यामुळे मी अजून अर्धा तास ठेवणार आहे. आणि एक साधारण 1.5 तासानंतर हे तुम्ही पीठ बघू शकताय किती घट्ट झालं आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे. डेसिकेटेड कोकोनट घातल्यामुळे मस्त चव येते पेढ्यांना. आता आपण हे मिक्स करून घेऊया, व्यवस्थितरित्या मळून घेऊ हे पीठ. आणि आता याचे आपण जसे हवे तसे आपण पेढे बनवून घेऊया. जर तुम्हाला पेढे बनवायचे नसेल तर तुम्ही याची बर्फी जरी थापलात तरी चालेल. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि आपण पेढे बनवून घेऊया. आणि थोडंसं मध्ये छान दिसण्यासाठी एक छोटंसं होल पाडायचं. बघू शकताय पेढा किती छान दिसतोय. अशाच पद्धतीने आपण सगळे पेढे बनवून घेऊया मस्तच. जर तुम्ही अशा पद्धतीने पेढे बनवलात तर तुम्ही कधीच बाहेरून विकत आणणार नाही. आणि हे पेढे बनवण्यासाठीचं सगळं सामान तर घरी अवेलेबल असतंच. तर घरच्याच सामानामधून हे पेढे इथे तयार झालेले आहेत. आता अजून चांगले दिसण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये काजू किंवा बदामाचे तुकडे लावू शकताय किंवा पिस्त्याचे तुकडे लावू शकताय. तर मी इथे डेसिकेटेड कोकोनटच लावून घेत आहे. तर तयार झाले तिथे बेसनचे पेढे. कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.